सर्वजण सहयोग देऊन ह्या स्टॉलचं उद्घाटन करत आहे. बांद्याचं हे खूप मोठं भाग्य आहे की आज आपल्या गावामध्ये स्वतः बांदेश्वर विराजमान आहेत, जे सदैव सर्वांचं रक्षण करतात, संरक्षण करतात. आणि त्याचबरोबर आज त्यांच्याच कृपेमुळे ह्या ठिकाणी 12 ज्योतिर्लिंगमची प्रतिकृती स्थापन झालेली आहे. आणि ह्याचं आकर्षण म्हणजे 12 फुटी शिवलिंग सुद्धा आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि हे शिवलिंग आज आणि उद्या हे 2 दिवस इथे राहणार आहे. तर उभारून ह्या स्टॉलचे आज ह्या ठिकाणी उद्घाटन झालेले आहे. सर्व बांदा निवासियांना हार्दिक निमंत्रण. एक या, अनेक या, सारेच या आणि शिवप्रेमामध्ये डुबून जा. मी सर्व मान्यवरांना आतमध्ये येण्याची विनंती करते.
राजयोग म्हणजे आत्म्यांचे परमात्म्याशी मिलन. परमात्म प्राप्तीसाठी आतापर्यंत तुम्ही अनेक
अतिशय जवळ आहे, परंतु त्या सृष्टीच्या परिवर्तनापूर्वी गरज जी आहे ती आपल्या स्वतःला ओळखण्याची, स्वपरिवर्तन करण्याची आणि विश्वालाही परिवर्तन करण्याकरता एक मार्गदर्शन करण्याची ही सध्याची वेळ आहे. म्हणून ब्रह्मकुमारी विद्यालयाचं ब्रीद वाक्यच आहे, स्वपरिवर्तनातून विश्व परिवर्तन. आज आपण पाहत आहोत की सगळे जे आहेत ते अनेकांना परिवर्तन करण्यामध्ये किंवा सगळ्यांच्या एक दुसऱ्याकडे बोट दाखवण्याकडे निमित्त आहेत, परंतु स्वतःला परिवर्तन करायचं आहे हे कोणाच्या लक्षात येत नाहीये. तर हे स्वपरिवर्तनातून विश्व परिवर्तन करण्याचं कार्य
80 सालच्या प्रदर्शनीत आहे. आज मी आभारासाठी उभी आहे. तर आपण सर्वप्रथम शिव परमात्मा म्हणजे शिवबाबा त्यांचे आभार, कारण त्यांनी आम्हाला निवडलं, विश्वसेवेसाठी निवडलं की आम्ही कुठेतरी कोपऱ्यात होतो, तर आम्हाला विश्वाच्या स्टेजवर आणून उभं केलं. त्याच्यामुळे सगळ्यात पहिले शिव परमात्म्याचे आभार. त्याच्यानंतर आज बांदा गावामध्ये ही जी प्रदर्शनी घेऊन आलेले आहे, ही प्रदर्शनी निर्माण की ज्यांनी केली, 12 ज्योतिर्लिंग आणि हे शिवलिंग आणि तो रथ, त्या सर्वांचे आभार.
आणि त्याच्यानंतर इथले स्थानिक लोकांनी, प्रसाद भाईंनी, राजाराम भाईंनी, अमित भाईंनी आणि अनेक लोकांनी सहयोग दिला. एक शब्द नुसता आम्ही आलो काय आणि
करण्याची कला प्राप्त करू शकू. त्याचबरोबर जसं आपल्या विद्यालयाच्या जवळजवळ 22 बांदा निवासी सर्व भाऊ बहिणींचं ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या द्वारे हार्दिक स्वागत. आपल्या समोर खूप सुंदर असा एक रथ, ज्याला आपण चित्ररथ म्हणू, हा रथ आलेला आहे. ज्या रथामध्ये भारतीय संस्कृती जी आधी काळामध्ये सतयुगाच्या रूपामध्ये ह्या सृष्टीवर होती, त्याचं दर्शन या ठिकाणी घडत आहे. ज्याला आपण म्हणतो की भारत एकेकाळी सुवर्णभूमी होती. भारतामध्ये दुधातुपाच्या नद्या वाहत होत्या. प्रत्येक मनुष्य जो आहे तो देवतांच्या समान होता आणि म्हणूनच आज तागायत भारतामध्ये 33 कोटी देवतांचं गायन आपण सगळे करतो. आणि एक धर्म, एक भाषा, एक मूळ, एक मत असं राज्य होतं.
देतो आणि मला इकडे बोलवलं त्याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद देतो.
शांती. धन्यवाद बाई.